लोटाला पुढे जाते, पुढे खालीवर आहे, पलीकडे बसली नाही तर जायला तिला. तिला उलटे झाले की मग बरं तुमच्या अंगावर हो. मागं करीना, पुढे करीना, मुकच बसेल. हा, लयच बाया काही करता, काहीच नाही सांगत. कुठे मी आम्ही दोघी मायली की एक यायचं बस.
समजून घेत नाही तो, समजून घेत नाही. मी गेल्या वेळेस आहे ना ज्या औरंगाबादला गेलते भावना बहिण अक्षरशः, आणि मला पण प्रॉब्लेम होतोय उलटीचा. जेव्हा मी ती बाई खिडकीकडे बसलेली होती आणि मी अलीकडल्या साईडला बोलले, मी तिला म्हणलं ताई मला उलटी आली, मला प्लीज खिडकीपाशी बसू द्या. तर बोलते नाही नाही, आणि मी इथं धरलेली जागा पहिली आणि ह्याव झालं ट्याव झालं. तर मग आता मी तरी काय करू तिच्या, मी काही करूच शकत नाही ना. मग मला उलटी आली, मी उलटले तिच्या अंगावर, आहे की नाही? माझं काही चुकलं नाही ना त्याच्यामध्ये, कारण की मी तिला आधीच बोलले होते बाई मला उलटी, हो मला उलटी होती, मला थोडं बाई साईडला बसू द्या. मग अशी अशी करायला लागले, हा बघा अशी अशी मला बघून अशी अशी करायला. नैसर्गिक आहे ती उलटी, काय माणूस हटकून नाही उलटत आहे. होय, आपलं काय हे का सगळ्या लोकांच्या एकच उलटायचा अपमान करून, हा सांग, हे चांगलं वाटतंय का आपल्याला? पण ती येती तर येती. तर भावना बहिणी तुम्हाला काय सांगू, त्या बाईनं आहे ना मला खिडकीची जागा नाही दिली आणि मग मी तिच्या अंगावर थोडं का थोडं उलटले. मग ती बडबड करायला लागली, बोलते की अक्कल नाही का ना असं तसं माझ्या अंगावर कसं काय उलटली. मग मी म्हणलं बाई सरकारी बस आहे त्याला मी काय करणार, तू बसलीस तिथं त्याला मी काहीच करू शकत नाही. अशी गोष्ट आहे. तर म्हणजे काही लोक आहे ना समजून घेत नाहीत भावना बहिणी, समजून घ्यायला पाहिजे माणसाला की आपण काय याच्यामध्ये काय कायमचं बसायला आलो का बसमध्ये?
नाही का आपल्या घंटाभर बसते.
घंटाभर बसतोय माणूस, 10 मिनिटं होय, 10-15 मिनिटं माणूस बसलाय. तर काही काही लोक तर काय करतात माहितीये का, जागा सुद्धा देत नाहीत बसायला, असे काही ना काहीतरी टाकून सुद्धा आहे ना बसू देत नाहीत. असे गावाकडच्या लोकांची खोड आहे भांड बहीण.
ताई, ताई, ज्यांनी जागा दिली आहे त्यांना राग येईल. ज्यांनी जागा दिली आपल्याला.
नाही ते दादाने दिली जागा आहे ना दादा, दादानी रुमाल टाकला होता फक्त दादा म्हण. नाही हो दादाला राग नाही, चांगले स्वभावाचे, त्यांनी उलट जागा दिली आपल्याला बसायला, आहे की नाही भावना बहीण? अहो माणूस 10-15 मिनिटं बसणार आहे का आपल्या बापाची का बसतोय सांग? खरं खोटं आहे बाबा माणूस? हा. आहे की नाही बरं? यांना ताईला सांगते, आहे की नाही?
खरंय खरंय.
हा, म्हणून समजून घ्यायला पाहिजे. सर इकडे आमचे हसायला लागले तर सर म्हणत असते आता ही बाया लय बडबड करायला लागली.
नाही नाही, बडबड नाही करीत.
आमचे कंडक्टर साहेब चालले तिकडं. तर माझ्यावाला असं असते भांडण बिंड, कुठं पण मी गेलं ना बडबड करीतच असते आणि बडबड करू करू मग एनर्जी लय खतम होऊन जाते, काय सांगू.